श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
जानेवारीमध्ये शुक्र मकर राशीत प्रवेश करणार असून शनिदेव मकर राशीचे स्वामी असल्याने शनी शुक्र मैत्र संबंधामुळे हा गोचर अनेकांसाठी शुभ फलदायी ठरण्याची शक्यता आहे. शुक्रग्रहाला धन, वैभव, ऐश्वर्य, विलासिता, भौतिक सुखसोयी, प्रेमसुख आणि वैवाहिक आनंद देणारा ग्रह मानले जाते. साधारणपणे दर महिन्याला शुक्र राशी बदलतो आणि त्याचा परिणाम सर्व राशीवर वेगवेगळा होतो. जानेवारीमध्ये शुक्र मकर राशीत प्रवेश करणार असून शनिदेव मकर राशीचे स्वामी असल्याने शनी शुक्र मैत्र संबंधामुळे हा गोचर अनेकांसाठी शुभ फलदायी ठरण्याची शक्यता आहे. या बदलाचा प्रभाव सर्व राशींवर पडेल, मात्र काही निवडक राशींसाठी हा काळ भाग्यवर्धक ठरू शकतो. वैवाहिक आयुष्यात आनंद, व्यक्तिमत्वात तेज आणि आकस्मिक आर्थिक लाभाचे योग निर्माण होत आहेत. तूळ राशीसाठी सुखसोयी वाढणार आहेत. शुक्राचा हा गोचर तूळ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकतो, कारण हा प्रवास भौतिक सुखसुविधांच्या भावावर परिणाम करणारा आहे. या काळात वाहन, प्रॉपर्टी, जमीन जुमला या संबंधित लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील आणि वैयक्तिक नात्यांमध्ये स्थिरता येईल. नोकरी करणाऱ्यांसाठी इन्क्रिमेंट, बोनस किंवा प्रमोशनची शक्यता निर्माण होईल, तर व्यावसायिकांना नवे करार, भागीदारी आणि नफा मिळू शकतो. एकूणच जीवनमान उंचावण्याची संधी या काळात लाभू शकते. मकर राशीसाठी व्यक्तिमत्व आणि प्रगतीचा काळ आहे. मकर राशीतच शुक्राचे आगमन होत असल्याने हा काळ मकर राशीच्या लोकांसाठी शुभ संकेत देणारा ठरू शकतो. व्यक्तिमत्वात तेज, आत्मविश्वास आणि आकर्षण वाढण्याची शक्यता आहे. नवीन संपर्क, नवीन संधी आणि भविष्यात लाभ देणारी ओळख निर्माण होईल. व्यवसाय कार्यक्षेत्रात प्रगती, आर्थिक स्थैर्य, दाम्पत्य जीवनात आनंद आणि अचानक धनलाभाचे योग संभवतात. कुटुंबातील वातावरणही सकारात्मक राहण्याची शक्यता आहे. धनुराशीला आर्थिक वाढ आणि स्थैर्य. धनुराशीच्या लोकांसाठी शुक्राचा हा गोचर धनभावावर परिणाम करणारा असल्याने विशेष शुभ मानला जातो. या काळात वेळोवेळी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नात वाढ, कामधंद्यात प्रगती, नवीन संधी आणि सकारात्मक बदल अनुभवता येतील. घर परिवाराचा पाठिंबा, समतोल आणि समाधान लाभेल.
वाणीमध्ये प्रभाव वाढेल आणि सामाजिक प्रतिमा उंचावण्यास मदत होईल. शुक्राचा हा गोचर काहींसाठी अत्यंत लाभदायी ठरू शकतो. मात्र वैयक्तिक पत्रिका, दशा आणि इतर ग्रहस्थितीनुसार परिणाम वेगवेगळे असू शकतात. त्यामुळे कोणतेही मोठे निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा.